हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली घेऊन. आणि काय घेतली ती तुम्हाला माहीतच आहे, रोज सांगायची गरज नाही, बरोबर की नाही? तर माझा चॅनल म्हणजे मूर्ख माणसं ब्लॉक करेपर्यंत शांत बसत नाही, तेवढं मात्र खरं आहे. परत निर्लज्जसारखं तो व्यक्ती कमेंट्स करतोय मलाच की घरातल्या गोष्टी कशाला सांगायच्या, चॅनल यूट्यूब कशासाठी असतं आणि वगैरे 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 विचारत होता मला. तर यूट्यूब कशासाठी असतं? शिकण्यासाठी असतं. तर यूट्यूब तर तू जिथं चॅनलवरती काही शिकवलं जातं त्याच चॅनलला जायचं ना झक मारायला, नको तिथं कशाला येतो तोंड मारायला, बरोबर की नाही? हा माझा चॅनल काही शिकण्यासाठी नाहीच आहे. माझ्या चॅनलला नाव दिलेलं आहे का की इथं शिकवलं जाईल किंवा इथं हा चॅनल कुठल्या तरी संदर्भात आहे, असं काही आहे का माझ्या चॅनलला नाव? मग जिथं शिकण्यासारखे चॅनल असतात तिथंच जाऊन काशी करायची, अशा चॅनलवर यायचंच नाही जिथं ब्लॉगर आहे, जिथे काही गप्पा गोष्टी असतात, जिथे काही घरातले घराणे सांगितलेले असतात, अशा चॅनलवर जाऊच नाही माणसांनी. जर तो व्यक्ती शिकण्यासाठी आलाय तर शिकण्याचेच चॅनल सर्च करावे, शिकण्याचेच चॅनल बघावे आणि शिकण्याच्याच चॅनलला जाऊन कमेंट्स कराव्या, बरोबर की नाही? मग अशा चॅनलवर यायचंच कशाला जिथं घरगुती मॅटर असतात. हां, ह्याचं असं म्हणणं आहे की घरगुती विषय यूट्यूबवर मांडतात, तुम्हीच सांगा, मलाच विचारतोय, तुम्हीच सांग, तूच सांग राणी. तर हे बघ, पहिले तर लायकीत राहून बोल. दुसरा मुद्दा, तुला मला प्रश्न विचारायचा अधिकार कुठल्याही पद्धतीचा नाही आहे. हां, तिसरा मुद्दा, माझा चॅनल शिकवण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं मी कुठलंही नाही कुकिंग शिकवते, नाही ती कुठले गणित शिकवते, नाही कुठल्या अभ्यासाबद्दल आहे, ना का कुठल्याही शिकण्यासारखं काही नाही माझ्या चॅनलमध्ये. मी माझी पर्सनल लाईफ शेअर केलेली आहे, माझा चॅनल असा आहे. जर आवडत असेल तर बघ, नाही तर तिकडं जाऊन जिकडे शिकायचं आहे तिकडे तुझी झक मार. आणि तसंही तुला काय शिकायचं हे मला चांगल्या पद्धतीनं समजलेलं आहे, कारण तुझ्या कमेंटद्वारे तर नक्कीच समजलं की तू कुठल्या ह्याचा आहे ते समजलं, कुठल्या बुद्धीचा आहे ते. तर जसं बी हॅप्पी चॅनलवाली ताई म्हणली ना की ब्लॉक कर, असे लोकांना मुद्दा म्हणून असं करत असतात, तर नक्कीच त्याची आजच्या व्हिडिओला पण कमेंट्स आल्यामुळे मी त्याला नक्कीच ब्लॉक केलेलं आहे. मूर्ख माणूस. तर मी आज संडे आहे, सगळं आवरलं, आराम केला आणि उठले, आता सगळं आवरून बसली. बाहेर जायचं आहे मला, बाहेर जायचं आहे मला, काही थोडीशी खरेदी करायची आहे म्हणून. आणि मी आता वाट बघत आहे गाडीची की मुलगा कधी घरी येईन आणि मी जाईल. परंतु त्याला कॉल केला तर तो म्हणे की आत्ताच नाही, अजून मला वेळ आहे, कारण तो संडेला पण त्याला सुट्टी नसते ना, म्हणजे संडेला कॉलेजला सुट्टी असते परंतु जॉबला नसते, तर तो जॉबवरती गेलेला आहे.
आणि तर आता येणं त्याचं कदाचित 7:30 7च्या नंतरच होईल, कदाचित 8 बी वाजतील. तर त्याच वेळेला मला बाहेर पडता येईल, कारण तोपर्यंत तर नाही वाटत की मला बाहेर पडता येईल. आता मी स्वयंपाकाची पण तयारी करून ठेवलेली आहे, परंतु माझा विचार असा होता की बाहेर जावं आणि येतानीच बाहेरून काहीतरी खाऊन यावं, काहीतरी म्हणजे पिझ्झा वगैरे असं खायची इच्छा झालेली होती. आणि मी त्याला काल म्हटले पण होते की एक म्हणजे माझ्यापासून थोड्याच अंतरावरती, म्हणजे मी ज्या साईडला जाणार आहे काही खरेदी करायला त्याच साईडला एक मस्त ओपनिंग झालेली आहे, जिथे सगळेच फूड अवेलेबल आहेत, म्हणजे हर एक प्रकारचे तिथं चाट वगैरे सगळे भेटतात. तर अशी माझी इच्छा होती की एक वेळा तिथं ट्राय करावं आपण जाऊन, आणि मग आता बाहेरच खायचं असा विचार होता. परंतु मुलगा सकाळपासून जेवलेला नाही आहे, म्हणून मी स्वयंपाक पण बनवण्याची बऱ्यापैकी तयारी करून ठेवलेली. जर तो म्हणजे लवकर आला तर आम्ही बाहेरच जाऊ, नाही आला तर मग ऑप्शन नाही आहे, बरोबर की नाही. मग ते असंच आता ढकलत जातं पुढच्या आठवड्यापर्यंत. आणि मेन म्हणजे मला त्याच्यासाठीच थोडीफार खरेदी करायची आहे, कारण त्याचे बरेच म्हणजे शूज वगैरे आहे ते खराब झाले, पावसाळ्यामुळे खूप स्लिप होतोय तो. आणि जो ती मी चप्पल तुम्हाला दाखवली होती बघा मागच्या वेळेला, म्हणजे मागे 2 महिन्यापूर्वी कदाचित मी तुम्हाला दाखवलेली ती न्यू चप्पल त्यानं आत्ताच वापरायला काढली, 1 महिना पण झाला नाही, तर ती पण स्लिप होती म्हणे. 1-2 वेळा पडता पडता वाचला तो. एक तर इथंच पार्किंगला एक दिवस झालं होतं, आणि परत त्याच्या त्या साईटवरती पण आता तुम्हाला माहिती आहे, साईट म्हटलं की कसं खोदलेलं का खोदकाम, चिखल किंवा पावसाने पाणी साठलेलं शेवाळलेलं असतं, त्याच्यावरून पण तिथं पण त्याचा पाय सटकला असं त्याचं म्हणणं होतं. आणि त्याचे म्हणजे नाही का, म्हणजे त्या चप्पल नवीन आहे पण त्याचं काय प्रॉब्लेम आहे ती सटकती. आणि दुसरे लोफर वगैरे घालून जा म्हटलं तर ते घालून जायचं नाही. आणि जो त्याचे 2 शूज आहेत पहिले ते पण नाही घालायचे, मग आता ते नवीन आणायचं आहे. तर ठीक आहे बाबा, तू कुठंतरी पडला आणि हे झालं तर मला कुठल्या ह्याच्यात पडणार आहे, त्याच्यापेक्षा 1000-2000 त्या शूजला गेलेले बरे, बरोबर की नाही. म्हणून मी मागे लागली त्याला शूज आणि नाईटी आणायच्यात, म्हणजे नाईट पॅन्ट वगैरे ह्या आणायच्यात, तर त्याच्यासाठी मला बाहेर जायचं होतं. बाकी जास्ती काही नाही, फ्रूट्स वगैरे हे पण सगळं करता येईल, ब्लाऊज शिवायला टाकायच्यात मला, काय हे सगळे कामं होते आज, मला हे सगळे कामं करायचे होते, पण परंतु सगळे कामं तसेच राहतील असं वाटायला लागले. मी आत्ता बडबड केली फोनवरती तर लगेच फोन ठेवून दिला त्याने की मला जायचं आहे तर तू असा करतो तसा करतो, मी म्हटलं तर लगेच फोन ठेवून दिला. तुम्ही सांगा, मला सॅटर्डे संडे सुट्टी असते, कालचा दिवस पण माझा म्हणजे नाही का सगळं काम करण्यामध्ये गेला. आज मी संडे पेंडिंग ठेवला होता की आजचा दिवस मी माझ्या स्वतःसाठी म्हणजे नाही का ब्लाऊज शिवायला टाकणं, त्याचे जे काही आणायचं आहे मला शूज वगैरे ते आणून घेणं, आणि फ्रूट्स आणणं, भाज्या आणणं हे कामं करावे म्हटलं होतं. परंतु त्यांना असा गोंधळ घालून ठेवला की डोकं खराब होतं माझं. आणि मेन म्हणजे त्याला यायचं पण असतं, तुम्हाला ते पण सांगते की असं वाटेल मी गेले असते, ओला बुक केली असती आणि ओलाने गेले असते, परंतु त्याच्या साईजेस कसे आहेत माहिती आहे का, की परत चेंज करायला जायचं, हे करायचं, त्याच्यामुळं मग मी की तो सोबत असला म्हणजे त्याचे जे घ्यायचं आहे, नाहीतर मी त्याचं जर काही घ्यायचं नसतं ना तर 100% मी वाट बघत बसले नसते. ओला बुक केली असती ना, ओलानी जाऊन मी माझे कामं केले असते. म्हणजे फ्रूट्स आणणं, भाज्या आणणं आणि येता येता ब्लाऊज टाकणं, हे 3 कामं तर मी नक्कीच केली असते. परंतु त्याचं पण काम आहे आणि जर मी बाहेर तिकडे गेले तर मी काहीतरी खाईल तर मग एकटीच खाईल आणि ह्याला पण खायला घालायचं, म्हणून ते माझं असं झालं. नाहीतर मी माझे जी कामं असतात ना, बरेच कामं मी नाही वेटिंग करत बसत. पण ज्या वेळेला त्याचं काही काम असतं तर त्यावेळेला मला त्या ऑप्शन नसतं, कारण की ते परत रिटर्न करायला जाणं, न आवडणं, न साईज बसणं, सगळे गोंधळ होऊन जातात. तशा त्याच्या साईज मला सगळ्या माहिती आहेत. मी आत्तापर्यंत ना त्याला मी स्वतःच कपडे आणत होते, परंतु आता कसं झालं, मोठं व्हायला लागले की मुलांचे चॉईस बघा कशा बदलत जातात. आणि आता त्याला मी काही घेतलेलं म्हणजे नाही का असं आवडत नाही आहे आणि म्हणून थोडंसं हे करावं लागतं. असे काही ड्रेसेस आहेत, खरंच तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्ही म्हणता छोट्या छोट्या गोष्टीला हे करत बसतील. असे काही ड्रेसेस आहेत जे मी स्वतः घेतलेले आहेत, म्हणजे फॉर्मल शर्ट बघा, ते विन केली की किती सुंदर दिसतात ते कपडे. आणि मला असंच टापटीप राहायला आवड, सेटिंग मी विन केल्याशिवाय जाऊ देत नव्हते. असे कपडे मी त्याला घ्यायचे, जीन्स वगैरे ह्या घालायला, शूज, जीन्स वगैरे सगळं व्यवस्थित. आणि मला असे शर्ट एकदम हे लागायचे फॉर्मल लूजवाले, ते असे टाईट ब्लाऊज घातल्यासारखे नाही. तर आता ह्याला तसे शर्ट वापरायचे, एकदम टाईट असा करतो. आणि तसे घेतले, तुम्हाला सांगते अक्षरशः खोटं नाही बोलत, 2 महिन्यामध्ये ते शर्ट नवे कोरे टाकून द्यावे लागले. टाकून द्यावे लागले म्हणजेच मित्राला दिले, मी खोटं नाही बोलत, मित्राला दिले नवे कोरे शर्ट. का तर एवढे चांगले शर्ट आहेत मम्मी, काहीच झालेलं नाहीये आणि जाऊ दे म्हणे मित्राला देतो. त्याला विचारून त्यानं ते ड्रेसेस त्या मित्राला दिले. मग विचार करा की असे एवढे टाईट घ्यायचेच कशाला की आपल्याला 2 महिन्यामध्येच ते कपडे, आणि 2 महिन्यामध्ये ते कपडे घातलेले किती वेळा असतात माहिती आहे का, 6-7 वेळा. का माहिती आहे का, कपडेच एवढे आहेत. असं की खूप 4च ड्रेस आहेत आणि 4च ड्रेस मग लगातार घातले जातात असं, किंवा 2च ड्रेस आहेत मग रोज वापरले जातात असं नाही आहे ना. असे शर्ट पण भरपूर, पॅन्टी पण भरपूर, मग काय एका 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 ड्रेसचा तर ना 15-15 दिवस नंबर येत नाही. आणि काही काही तर ड्रेस असे आहेत की 6-6 महिने झालं घातलेले नाही, तसेच प्रेस करून आणून पडलेले ड्रेसेस आहेत.
तुम्हाला मी दाखवते व्हिडिओच्या एंडिंगला की ड्रेसेस तुम्ही बघाल की प्रेस करून आणून ठेवलेले शर्ट तसेच आहेत, पॅन्टी वापरल्या गेलेल्या आहेत. असं चाललेलं असतं आमच्या घरामध्ये. आणि मी मागच्या वेळेला पण तुम्हाला सांगितले की दोन माझ्याकडे कुर्तीचे ड्रेस आहेत जे त्याला बसत नाहीत आणि ती पण नवे कोरे, फक्त एक तर अजिबात कधी एकदा सुद्धा धुतलेला नाही आहे आणि घातलाय दोन वेळा फक्त. आणि ती पण कशासाठी माहिती आहे का? फक्त शिवजयंतीला. आणि तो पण बाहेर जाण्यासाठी नाही, घरात आम्ही शिवजयंती साजरा करतो ना, माझ्याकडे मूर्ती वगैरे घरात आहे, तर तेच पूजा करेपर्यंत फक्त 15 मिनिट दोनदा घातलेले ते ड्रेसेस आहेत त्यांना. तर तो ड्रेस तर एकदाही वॉश केलेला नाही, कडक नवा कोरा जसाच्या तसा आहे. आणि त्या 3-4 वेळा ती दुसरी कुर्ती घातलेली आहे त्यानं, दीपोळीला वगैरे अशा घातलेले आहेत. आणि तिचं खूप तर खूप 2-3 वेळा वॉश केलेली, ती सुद्धा नवा ड्रेस तसाच पडलेला आहे. तोपर्यंत मी पाडव्याला परत आता तिसरा कुर्तीवाला ड्रेस घेतला. मी घेतला म्हणण्यापेक्षा मुलीनं आणला त्याला, की पाडव्यासाठी मी त्याला पहिलेच ऑलरेडी एवढे कपडे घेतले होते म्हणून मी पाडव्यासाठी त्याला हे केलं नव्हतं. तर तिनं पाडव्यासाठी त्याला नवीन ड्रेस म्हणून कुर्तीचा घेऊन आली होती. तर ती पण ग्रे कलरची मी तुम्हाला कुर्ती दाखवते की अजून ती पॅकिंगसुद्धा खोललेली नाही. आता त्याचा मुहूर्त फक्त गणपतीच्या वेळेला येणार आहे आणि दसरा आणि दीपोळी हे जे पूजन असतात ना, ह्या पूजनला सुद्धा त्याला मागे लागून त्या कुर्त्या घालायला लावाव्या लागतात, अशा नव्या कोऱ्या टाकून द्याव्या लागतात. म्हणून मी तिला म्हणत होते की पाडव्याच्या वेळेला सुद्धा आणताना बिलकुल आणू नको म्हणून तिला बजावून सांगितलं होतं, अजिबात नको आणू, कारण पहिलेच 2 ड्रेस पडलेले त्याच्या कुर्तीवाले, तरी पण तिनं त्याला आणले. असं म्हणजे माझं काही म्हणणं असतं की तुम्ही कितीही कपडे घ्या पण त्याचा वापर झाला पाहिजे, तुम्ही तेवढे यूज केले पाहिजे. आता हा कसं कॉलेजला वगैरे जातो तर मला असं वाटतं रोज एक वेगळा ड्रेस घालावा. एक कुठला आवडला की त्याचा पिना पाडून रिकामा. म्हणजे कसं आता बघा ते कॉलरवाले टी शर्ट आणि ओव्हर साईजवाले, ती एक फॅशन निघाली आहे. मी स्वतः पण एक घेतला आहे येल्लो कलरचा. तर तुम्हाला सांगते ते ओव्हर साईजचं पहिले मी 2 घेतले होते त्याला, एक व्हाईट आणि कदाचित येल्लो, व्हाईट आणि येल्लो घेतला होता. ते दोन्ही वापरले, त्याला इतके आवडले की त्यांना आता परत नंतर 2 आणले, ब्ल्यू आणि पर्पल, 2 कलर आणले. आता ते दोन्हीच लगातार तुम्हाला सांगते रोज ती टी शर्ट वापरतो. पहिले ते ती 2 वापरले, पांढरे झाले की आता लगेच दुसरे 2 आणले आणि ती वापरायला सुरू केली. आणि पहिलेच 5-6 टी शर्ट ऑलरेडी घरात पडून आहेत. का तर आता त्याला कॉलर नाही आहे, ती ओव्हर साईज नाही, ती फिटमध्ये आहेत आणि ती फिटमध्ये आता फॅशन गेली त्याची <laughs> असं म्हणतो. काय कशाची फॅशन. आणि माझे कपडे जे असतात ना, तुम्हाला तर मी मागे पण सांगितले, माझे जे कपडे असतात ना, माझे कपडे माझी मुलगी घेऊन जाते. त्यामुळे माझं कसं होतं, मी किती बी कपडे घेतले तर माझे कपडे राहत नाही, कारण तिला पण ती साईज बसते.
तिला पण ती साईज बसते म्हणून ती मी मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं का आली होती, तर त्यावेळेला अक्षरशः ती कपडे घेऊन गेली माझे. आणि मी तिला असं पण म्हटलं की आपल्यात उलटं आहे काही, म्हणजे बाकीचं कसं आहे की मुली स्वतः यूज करतात आणि आईला आणून देतात, म्हणजे यूज केलेले कपडे आईला वापरायला देतात, साड्या म्हणा काही म्हणा. आणि इथं उलटं आहे म्हटलं की माझे कपडे तू घेऊन जाते, तर मग ते काय होते त्याला, मला आवडतात तुझे ड्रेस घालायला, ठीक आहे आवडतात तो विषय नाही, परंतु मी माझे कपडे मी किती बी घेत असले ना तर कधीही माझे कपडे असे पडून राहत नाहीत. ते कपडे माझ्या मुलीला येतात, माझी जर वेट वाढला तर तिला ती कपडे बसू शकतात. आणि जर मला आहे कपड्यांचा शौक, पण मी यूज बी तसंच करते, कारण की माझं ऑफिसला जाताना रोज एक ड्रेस असतो, मी असं तेच रिपीट करत नाही, म्हणजे कमीत कमी महिनाभर तरी एक ड्रेस मी रिपीट करत नाही. फक्त माझे घरातले जे वापरायचे कपडे असतात ना, टी शर्ट वगैरे, ते मात्र रिपीट होतात, पण ती सुद्धा मला 4 ते 5 टी शर्ट घरात यूज करायला असतात. कसं आता पावसाळा दिवस आहे, पावसाळा दिवसामध्ये कपडे सुकत नाही आहेत. अक्षरशः माझं स्टँड मला आठवणा गेले की एक महिन्यापासून कधी रिकामं राहिले. स्टँड भरलेलं असतं, गॅलरीत पण दोरीवरती कपडे असतात. कधी कधी तर ते दोरीवरचे सुकलेले नसतात, स्टँडवरचे सुकलेले नसतात आणि मशीनमध्ये कपडे धुतलेले असतात. असं पण होतं. वेटिंग करावी लागते मला. मशीनमध्ये कपडे सकाळीच धुवून ठेवलेले असतात आणि संध्याकाळी मी सुकायला टाकते, का तर जागा नाही, कपडे सुकत नाहीत, ऊनच नाही आहे आणि फॅननी किती सुकून सुकून सुकणार आहे. तरी पण मशीनमध्ये बऱ्यापैकी ड्राय होतात ते कपडे, तरीसुद्धा सुकत नाहीत. विचार करा, हे असं सगळं चाललेलं असतं. आणि लोकांना वाटतं की घरातल्या गोष्टी सांगतात, घरातल्या गोष्टी. आता जे आहे बाबा, जे नॉर्मल व्हिडिओ आहेत माझे, जे आहे जे घडतंय तेच मी बोलणार, तेच शेअर करणार, दुसरं काय करणार आहे? हां, दुसरं शिकवण्यासारखं आता मी माझ्या कंपनीमध्ये काय कामं करते ही तुम्हाला शिकवल्यानंतर माझ्या कंपनीवाले देतील की मला हाकलून? हां, काय लोकांना यार, साधं तिथं अलाउड नाही आहे फोनसुद्धा बाहेर काढून तुम्ही व्हिडिओ कॉलवर सुद्धा घरातल्या लोकांना बोलू शकत नाही. इमर्जन्सी असेल तर तुम्ही लंच ब्रेकमध्ये यूज करू शकता, वॉशरूमच्या ब्रेकमध्ये यूज करू शकता. हे दिवसभरात 2 ते 3 वेळाच तुम्ही फोन यूज करू शकता इमर्जन्सी घरच्यांना कॉल करायला. व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ नाही, बिलकुल असं अलाउड नाही आहे कंपनीमध्ये. ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांना नक्कीच माहिती असेल. अक्षरशः गेटवरतीच फोन जमा करून घेतात. आता हे माझं कंपनी विथ ऑफिस आहे म्हणून मला माझा फोन यूज करायला भेटतो, कारण की बरेच असे कॉन्टॅक्ट करायचे असतात, कामाचे कॉन्टॅक्ट असतात, त्यामुळे मला माझा फोन माझ्याजवळ असतो. नाहीतर बाकीचे सगळे जेवढे आहेत ना त्यांचे एक खूप झालं तर 10-15 जण जे आहेत ना, जे ऑफिसचं पण म्हणजे त्या कंपनी विथ ऑफिसमध्ये पण कॉम्प्युटरवरती काम करतात, कॉन्टॅक्टला त्यांना फोन लागतात ना, 10-12च लोक असतील मोजून ज्यांच्याकडे त्यांचे स्वतःचे फोन असतात. तरी पण CCTV सतत वॉच ठेवून असतो की कोण कामाच्या व्यतिरिक्त फोनवर बोलते का आणि कोण एक मिनिटच्या वर फोनवरती बोलते का, हे सुद्धा अलाउड नाही आहे. कामाचे फोन असल्यानंतर बघा आपण हे हे डिलिव्हरी आहे, हे असं आहे, ते तिचं आहे, इथं मीटिंग आहे, हे आहे, आपण हे सांगण्यासाठी जर कॉल केला तर आपण खूप झालं, आपल्याला 1 मिनिटसुद्धा लागत नाही. तेवढ्या वेळाच्या व्यतिरिक्त जर कॉल झाला तर लगेच हे करतात, ओरडतात, रागवतात, वॉर्निंग देतात. तर घरातल्यांना सुद्धा फक्त 1 मिनिटाच्या वर बोलू शकत नाहीत. तर हे आम्ही 10-12 जणच आहेत जे आमच्याकडे फोन असतात. बाकीचे सगळ्यांचे गेटवरती फोन जमा असतात. त्यांना दिवसभर फोन अलाउड नसतो. गेटच्या बाहेर जॉब वरून जातानाच ते फोन घेऊन जाऊ शकतात. फोन गेटवर सबमिट केलेले असतात. हे जर जे जे जॉब करतात त्यांना नक्कीच माहिती असणार आहे. ही काही अशी छोटी मोठी जॉब नाही आहे की तुम्ही फोन यूज करत बसाल आणि हे करत बसाल, असं नाही आहे. कंपनी म्हटलं की खूप रिस्की काम असतं आणि कंपनीमधली कामं वेगळेच असतात आणि कंपनीमध्ये हे सगळं चालत नाही. तर हे असं आहे की मग मी कुठलं शेअर करणार आहे, काय बोलणार आहे आणि काय सांगणार आहे जे माझ्यासोबत घडत आहे आणि मी आत्ता काय आहे का, मी पहिल्यापासून तेच करते, त्याच्यामुळे तुम्ही मला सांगायची गरज काय. तसंही आज मला दुसऱ्या विषयावरती बोलायचं होतं पण बोलत बसले तिसऱ्याच विषयावरती. हाच तर माझा प्रॉब्लेम आहे. लोकांना ह्याच्यामुळं वाटतं की काय बोरिंग व्हिडिओ असतात. आजचा दिवस तो आहे बरं का, आजचा दिवस तो आहे जो माझ्या आयुष्यातला सगळ्यात दुःखी आणि सगळ्यात भयंकर दिवस म्हटलं तर आजचा दिवस आहे. तर असो, झाल्या गेल्या गोष्टी गंगेला मिळाल्या. हा दिवस यायला नको होता माझ्या आयुष्यामध्ये, हा दिवस यायला नको होता असं मला खूप वाटायचं. अशा परिस्थितीमध्ये तर नको यायला होता, बरोबर की नाही? तर तुम्हाला असं वाटेल कशाबद्दल बोलत आहे, तर मी बोलत आहे की आज मुलीची ॲनिव्हर्सरी आहे. 1 वर्ष झालं तिनं लग्न करून. तर मी तर काही तिला फोन पण केलं नाही, विश पण केलं नाही, कारण आपण कशात नव्हतो तर. आणि नाही काही जरी झालं तरी ह्या वेळेला मात्र मी स्वतःहून फोन पण करणार नाही. आणि मला खरोखर माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल नफरत घुसलेली आहे. आणि एकदा माणूस मनात न उतरला की परत मनात चढणं किती अवघड असतं हे चांगलंच पद्धतीनं ज्याला माहिती असेल त्याला माहितीच असणार आहे. तसंच माझ्याबद्दल झालेलं आहे, मला मुलीबद्दल झालेलं आहे.
खूपदा मी तिला माफ करण्याचा प्रयत्न केला, खूपदा मी समजवण्याचा प्रयत्न केला, खूपदा मी हे करण्याचा प्रयत्न केला, परंतु कसं झालं माहिती आहे का, तू कर मारल्यावनी मी करते रडल्यावनी असा प्रकार व्हायला लागलाय. ती लक्षात यायला लागले मला, म्हणून मी आता स्वतःला की नाही, स्वतःचा स्वाभिमान सांभाळायचा बाबा. कारण की मुलांच्या समोर एवढं हातबल होऊन एवढं निर्लज्जसारखं वागून काही उपयोग नाही. खूप मुलं कचरा समजायला लागतात आईवडिलांना. तर आपण आपला स्वाभिमान सांभाळून राहायचं. तर असो, तिच्या आयुष्याचा निर्णय आज तिनं घेतला होता, तर आता इथून पुढं पण तिनं तिचं तिचंच निर्णय तिचेच असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, बरोबर की नाही? तिची आज ॲनिव्हर्सरी जरी असली तरी मला ना तिला विश करायचं आहे, ना मला ती मान्य आहे, ना मी मनातून खुश आहे, ना मी मनातून मला फिलिंग नाही आहेत कुठलेही ह्या गोष्टी बाबतीत. जर ही मी स्वतःहून आम्ही स्वतःहून जर दिला असतं करून आम्ही सगळ्यांच्या राजीखुशीनी ह्याच्यानी, तर आज मी किती आनंदात असते तुम्ही सांगा. आणि आज मी स्वतःहून मोठं सेलिब्रेशन करून सगळ्यांना इन्व्हाइट करून सगळ्यांना हे करून मी सगळ्या जगाला तोंड वर करून सांगू शकले असते की हा हा माझा मुलगा जावई आणि हा ही माझी मुलगी म्हणून सांगितलं असतं, बरोबर की नाही? आणि आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, परंतु ही कुठल्या तोंडाने आपण कुणाला सांगायचं आहे? आणि आहे का आपल्याला तिनं ठेवलं आहे का आपल्याला तेवढ्या लायक, बरोबर की नाही? तर असो, एकाने अशी कमेंट्स केली मला की सैराट बघितला का तुम्ही? अरे बाबा, एवढे खालच्या पातळीचे आणि एवढ्या खालच्या विचाराचे आम्ही नाही आहेत आणि एवढे निर्दयी पण नाही आहेत रे बाबा की सैराट बघायला. आम्ही सैराट जरी बघितला आणि काही जरी झालं ना तर आम्ही दुसऱ्याला जर कोणी समोर आमच्या साधं बोलत असेल वर चढवून तरीसुद्धा आमचा काळीज असं होतं, आम्ही गप्प बसू शकत नाही. आणि तू आम्हाला सैराट बघितला का हे सांगतोय म्हणजेच तुझा सांगण्याचा उद्देश काय आहे की सैराट बघितला का म्हणजे त्याच्यात जे घडले ते आम्ही आमच्या मुलीसोबत करायचं का? एवढे निर्दय नाही आहेत रे आम्ही, आणि देवाने आम्हाला तर एवढे निर्दय पण बनवू नये खरोखर. कारण की असं कुठलीच हे नसतात, तो पिक्चर आहे बरोबर, त्यांना फक्त ॲक्टिंग आणि काम करायचं असतं. रिअल लाईफमध्ये असं काही घडत नसतं आणि रिअल लाईफमध्ये आईवडील एवढे निर्दयी आणि एवढे कठोर नसतात, एवढं लक्षात घे. आणि कमीत कमी मी तरी त्या वृत्तीची नाही आहे. जर हे करायचं असतं ना तर कदाचित मी इथं शेअरच केलं नसतं, बरोबर की नाही? ह्या गोष्टी, ह्या सैराटचं जे तू सांगतोय ना, ह्या गोष्टी जर आम्हाला करायच्या असत्या ना तर आम्ही इथं ही शेअरच केलं नसतं. मी वैयक्तिक माझ्या मुलीनं असं केलं आणि एवढी रडत बसले नसते, एवढा त्रास सहन करून घेत बसले नसते, एवढी मानसिकता बिघडवून घेत बसले नसते, एवढा शरीरावरती माझ्या परिणाम करून घेत बसले नसते. कारण ना एक वर्षामध्ये मी काय काय भोगले आणि मला मागे काय काय लावून घेतले ना माझ्या शरीराला, ही मला आणि माझ्या घरातल्याच लोकांना माहिती आहे. घरातली लोकं म्हणजे माझा मुलगा आणि माझ्या आजूबाजूचे मित्रपरिवार, ह्यांनाच माहिती आहे की मी किती भयानक परिस्थितीमधून गेली आणि एवढ्या सगळ्या दुःखामधून गेली, पण एवढी खचली नव्हती जेवढी खचली फक्त आणि फक्त मुलगी जाण्यामुळं. तर बाबा ते विचार पण आम्ही करू शकत नाही. फक्त माझी मुलगी मला घरातून सोडून गेली तर मी नुसती वेडी व्हायचीच राहिले होते. काय की माझी मुलगी मला सोडून गेली म्हणून मी नुसते वेडे व्हायचे राहिले होते. आणि तो आम्हाला सैराटची भाषा करतोय. तर कृपा करून कधीही कुणाला असा सल्ला देऊ नको की सैराट बघितला का. हे बघ, तो पिक्चर आहे आणि रिअल लाईफमध्ये आईच्या पोटाला साप जरी आला ना तरी आईबाप मारू शकत नाहीत. वेड्या लेकरासोबत सुद्धा आईवडील, आंधळ्या पांगळ्या लेकरांसोबत सुद्धा आईवडील राहतात. तर प्लीज असले काही बोलू नको आणि असले काही कुणाला सल्ले देऊ नको, बरोबर की नाही? तर आता ही त्याच व्हिडिओला कमेंट्स आहे, मागच्या व्हिडिओला. ही काही त्यांना आत्ता केलेली नाही, मागच्याच व्हिडिओला कमेंट्स आहे. पण मी बघितले आणि मला वाटलं की ती चुकीचं बोलतोय, चुकीचं शेअर करतोय. तर असे सल्ले कमीत कमी कुणालाच देऊ नको, कारण चांगलं नाही आहे, बरोबर की नाही फ्रेंड्स? तुम्हीच सांगा. तर चला, म्हणजे तो दिवस तिच्या आनंदासाठी, म्हणजे आनंदाचा जरी असला तिच्यासाठी, तर माझ्यासाठी तो आनंदाचा नाही आहे. कारण असो. तर चला भेटूया. नाही तुम्हाला दाखवायचं राहिलं आहे मला की मी कपडे प्रेस करून आणून ठेवलेले कपडे तसेच आहेत का नाही, तर तुम्हाला दाखवते एकच मिनिट. तर हे बघा फ्रेंड्स, हा एक शर्ट आणि हे बघा ही शर्ट दिसले. आणि हे पेपरमध्ये बघा अजून रॅप केलेले, हे पण काढलेलं नाही आहे. आणि हे आणून ठेवून किती झाले माहिती आहे का? एक महिना झाले. हे ड्रेस आणून ठेवून प्रेस करून एक महिना झाले आणि एक महिन्यापासून हे असेच पडलेले आहेत, जे यूज केलेले नाही आहेत. आणि ह्याच्या पॅन्टी यूज केल्यात ह्याच्यावरच्या, परंतु हे शर्ट असेच आहेत, हे शर्ट घालायचे नाही आहेत. व्हाईटच 3-4 शर्ट आहेत त्याच्याकडे व्हाईटच. असं हे असे कपडे प्रेस करून आणून ठेवलेले असेच आहेत, फक्त पॅन्ट यूज केले. तर मी कधीही खोटं बोलत नाही. मी मागच्या वेळेला पण तुम्हाला म्हटले की बरेच असे असतात की टाकून द्यावे लागतात, जे कपडे टाकून द्यायच्या पर्यंत आलेले नसतात, फक्त वापर नसल्यामुळं. एक तर एकच यूज करायचं. ते आवडलं ना, एखाद्याने कमेंट्स केली ना की हा ही मस्त दिसते, तोच रिपीट घालून घालून पार त्याची वाट लावायची आणि हे असेच पडून द्यायचे. आणखीन माझ्याकडे हे बघा, ही कुर्ती आहे. मी तुम्हाला म्हणलं ना की पाडव्याला आणलेली, आणखीन घातलेली सुद्धा नाही आहे. हे बघा, आणि ही पॅन्ट आहे त्याच्यावरची.
तर हा ड्रेस पण आता गणपतीच्या वेळेला यूज होईल. ग्रे कलर आहे ह्याचा, बघू शकता. तर हे आणि असेच ह्याच्यातलेच दोन ड्रेस, एक ऑरेंज कलरचा आहे कुर्तीवर आणि एक रेड कलरची. आणि ह्या ज्या शॉपमधून आणलेत ना त्या शॉपमधून ती पण आणलेली आहेत, तुम्हाला सांगते. आणि ते नवे कोरे ड्रेस तसेच पडून येतात. आता ती मी एक ह्याच्यामध्ये जाणार आहे, माझ्या बऱ्याच साड्या आहेत मी काढलेल्या, आश्रममध्ये जाणार आहे, वृद्धाश्रममध्ये. तर तिथं पण जेंट्स असतात ना, तर कदाचित त्यांना ते उपयोगीला येतील. तर मी ह्याचे बरेचसे कपडे आणि माझ्या जी साड्या आहेत ना, म्हणजे जे ओल्ड झालेल्या आहेत, मी यूज करत नाही जास्त, त्याच्यामुळं त्या बऱ्याच दिवस झाल्या तशाच पडून येतात. तर त्या साड्या मी देणार आहे वृद्धाश्रममध्ये. मला जायला फक्त वेळ भेटत नाही. वृद्धाश्रमला मी साड्या आणि ह्याचे काही कपडे आहेत ना चांगले चांगले, तीच काढून मी देणार आहे. तर त्यावेळेला मी तुम्हाला नक्कीच दाखवेल की कपडे मी असे खूप खराब झालेले, वाईट झालेले, फाटलेले ही असले नाही, नवे कोरे कपडे. तुम्ही पण म्हणाल की एवढे चांगले कपडे, तर हा, तर हे बघा, हे असे एवढे कपडे पडलेले आहेत, असा करतो. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.